उचललेस तू मीठ मूठभर, साम्राज्याचा खचला पाया. कविवर्य ग दी माडगुळकर यांच्या या मिठाच्या सत्याग्रहाबद्दलच्या प्रेरणादायी ओळी आहेत आणि या ओळी जिथे जिथे मिठाचा सत्याग्रह झाला तिथे तिथे अजूनही आठवणीमध्ये आहेत. असंच एक मिठाचा सत्याग्रहासाठी आठवणीत असलेलं गाव म्हणजे सिंधुदुर्गातलं शिरोडे. चला तर मग या शिरोडे गावचं ऐतिहासिक महत्त्व आणि त्याची सांस्कृतिक ओळख जाणून घेऊया आजच्या gavakadchya goshti या कार्यक्रमात.
तळ कोकणातलं हे शिरोडा गाव. विस्तीर्ण असा स्वच्छ समुद्रकिनारा आणि नयनरम्य खाडीच्या कुशीत वसलेलं हे छोटंसं खेडं. हे गाव छोटंसं जरी असलं तरी त्याची ऐतिहासिक ओळख खूप मोठी आहे. ही ओळख आहे इंग्रजांविरोधातल्या गांधीजींनी पुकारलेल्या मिठाच्या सत्याग्रहाची.
शिरोड्यातली हीच ती राऊतवाडी आहे. हाच राऊतवाडीचा परिसर जो आज गांधीनगर या नावाने ओळखला जातो. आणि ही दोन झाडं माझ्या मागे दिसत आहेत, एक वड आणि पिंपळाचं, आणखीन एक तिथे तिसरं झाड होतं. याच सगळ्या परिसरामध्ये बारा मे एकोणीसशे तीसला ब्रिटिशांच्या विरोधात एल्गार पुकारला जा गेला. प्रत्येकाने मूठ मूठ मीठ उचलून घेतलं आणि लाठीमारही अंगावर घेतला आणि ब्रिटिश साम्राज्याचा जो पाया खचला असं माडगुळकरांनी लिहिलेलं आहे, तशा प्रकारचा सत्याग्रह या ठिकाणी पण झाला होता. ज्येष्ठ पत्रकार अनिल निखारगे माझ्याबरोबर आहेत. अनिल, काय सांगितलं जातं की कसा होता त्यावेळेचा, म्हणजे काय लिहून आलेलं आहे शिरोड्याच्या बाबतीत, या सत्याग्रहाच्या बाबतीत, आणि काय काय होतं त्यावेळी सगळं वातावरण, कसं देशभावनेने देशाबद्दल असे प्रेरित होऊन लोक एकत्र आले होते?
हा या ठिकाणी बारा मे एकोणीसशे तीसला जरी सत्याग्रह झाला, मुख्य सत्याग्रह, परंतु त्याच्या अगोदर सात आठ दिवस त्याची प्राथमिक तयारी केली जात होती. आणि सत्याग्रह असा होता की या ठिकाणी समुद्राच्या पाण्यापासनं मीठ तयार करायचं आणि ते मीठ विकलं जायचं, पण विकण्यापूर्वी इंग्रजांना त्या कर भरावा लागायचा होता आणि गांधीजींना तो कर भरणे मान्य नव्हतं.
देशात त्यावेळी दोन ठिकाणी सत्याग्रह झाला, एक म्हणजे गुजरातीत dandi yatra आणि शिरोड्याला. या सत्याग्रहाला गांधीजी आले नव्हते, परंतु त्यांच्या आदेशानुसार सत्याग्रह झाला होता. आता मग एवढं मीठ जे उचललं पाहिजे ते कोणी विकत घ्यायचं, सर्वसामान्याकडे तेवढे पैसे नव्हते. मग त्यावेळी तात्यासाहेब खटखटे एक प्रतिष्ठित व्यापारी shiroda बाजारपेठेतील, त्यांनी शेकडो मन विकत घेतलं या ठिकाणी आणि ते दुसऱ्या दिवशी लुटायचं, म्हणजे त्या मिठावर टॅक्स द्यायचा नाही, कर द्यायचा नाही, असं त्या मिठाची लूट करायची, असा तो सत्याग्रह होता.
शिरोड्याच्या या मिठाला sindhudurg आणि गोव्यातही मागणी आहे, पण एवढ्या देदीप्यमान सत्याग्रहाच्या आठवणी सांगणारं एक स्मारक या परिसरात अद्याप झालेलं नाही. यासाठी केंद्र सरकारची अवघी दोन एकर जमीन राज्य सरकारकडे हस्तांतरित होणं बाकी आहे.
या shiroda गावच्या माऊली मंदिराचा हा दीपस्तंभ आहे, दीपमाळ आहे. दीपमाळा सर्वत्रच असतात, पण या दीपमाळेचं वैशिष्ट्य असं आहे की या दीपमाळेत म्हणजे पन्नास फुटाच्या जवळपास दीपमाळेत आतून प्रवेश करता येतो अशा प्रकारच्या पायऱ्यांची इथे रचना केलेली आहे. बघा, म्हणजे इथे अगदी चिंचोळ्या मार्गाने आत माणूस प्रवेश करू शकतो, तो थेट वरपर्यंत जाऊ शकतो. अशा प्रकारची ही वैशिष्ट्यपूर्ण दीपमाळ आहे. आणि या दीपमाळेमध्ये म्हणजे ही ही दीपमाळ आजगाव इथून जे जवळ गाव आहे या आजगावमधल्या कारागिरांनी बांधली. आणि इथे रचना अशी आहे की इथे दीप ठेवता येतात, म्हणजे बाहेरून ठेवायची गरज नाही. पण ही जी जागा आहे आणि आता बाहेरचा परिसर तुम्हाला दिसतो आहे, अशा खिडक्या ठेवलेल्या आहेत, इथे दीप ठेवता येतात आणि बाहेरून मग ही माळ प्रकाशमान होते. आणि या दीपमाळेचं बांधकाम जवळपास चौऱ्याण्णव वर्षांपूर्वी, म्हणजे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव वर्ष झाली असतील या दीपमाळेला, आणि पंच्याण्णव वर्षापूर्वी बांधण्यात आली दीपमाळ. आणि ही ज्या कारागिरांनी बांधली आजगावमधल्या, या कारागिरांपैकी एक कारागीर ही दीपमाळ बांधताना वरून पडला आणि त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे त्याची आठवण म्हणून या माऊलीच्या जत्रोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी कार्तिक अमावास्येला इथे खांब पाजळणे नावाची एक प्रथा पार पडते, ज्याच्यामध्ये हा जो मृत पावलेला कारागीर आहे त्याचा मान दिला जातो, त्याच्यासाठी पान काढलं जातं. अशा प्रकारची ही वैशिष्ट्यपूर्ण दीपमाळ फक्त इथेच पाहायला मिळते आहे.
आता ही बघा शिरोड्याच्या खाडीतली मासेमारी. पावसाळ्यात समुद्रातल्या मासेमारीला दोन महिन्यांची बंदी असल्यामुळे शिरोड्याचे मच्छीमार पारंपरिक पद्धतीनं खाडीत जाळं टाकून नशीब आजमावतात आणि कधी कधी अवघ्या पाच सहा मिनिटातही त्यांना शेंगटीसारखा किमती मासा मिळतो.
इथे पाहिलं असेल तुम्ही आता इथे ह्या केरवाडा भागातले मच्छीमार शिरोड्याच्या, आणि त्यांनी असं हे पागवलेलं आहे जाळं, म्हणजे हे जा खाडीमधली मासेमारीचा प्रकार आहे हा. पावसाळ्यात मोठ्या मोठ्याने केली जाणारी मासेमारी बंद असते आणि त्याच्यामुळे इथे खाडीमध्ये अशा छोट्या जाळ्यांनी मासेमारी केली जाते. आणि त्यांच्या जाळ्यामध्ये आता हा मासा, ही जी मासळी मिळाली त्याला स्थानिक भाषेमध्ये शेंगटी म्हणतात, कॅटफिश असं नाव आहे त्याला. आणि हे बघा असं त्यांना जाळं मारून त्या शेंग शेंगट्या मिळालेल्या आहेत इथे. खरं तर आत्ताच्या काळात म्हणजे मा मासळी खवय्यांसाठी ही खूप मोठी पर्वणी म्हटली जाते आणि त्यामुळे थोडाफार असा ऑफ सीझनमध्ये हा मासेमारीना हात हातभार असतो खाडीतल्या. इथे मागणी कशी असते आता, म्हणजे पावसाळा सुरू झालाय?
आता सर म्हटलं की नाही तर पावसाळा म्हटल्यानंतर समुद्रातली मासेमारी बंद आणि ही शंगटी ही मासे एक चविष्ट माशा म्हणून ओळखला जातो.
हां, अच्छा,
आणि ही चांगली म्हणजे एक टेस्टसाठी एक चांगली असते, म्हणजे वेगळी चव. एक चिकन आपण खाऊ गेलं की नाही तर चिकन एक वेळ ह्याच्या पाठोपाठ खराब लागणार, एवढी ही चविष्ट मासेमारी.
हां हां, चविष्ट म्हणजे ह्याला आता अगदी तुम्ही बाजारात घेऊन गेला तर तुटून पडतात का लोक?
हां हां नक्कीच सर, हे या माशाला गिराईक नेहमी तुटून पडतं.
हां हां
ही शंगटी ही माशी एवढी टेस्टी असते.
हां, साधारण आता एक शेंगटीचा काय दर असतो म्हणजे तुम्हाला मिळतो?
हां हां नक्की. ही शंगटी की नाही आता एक चारच्या जमावात जर जमली तर एक शंभर रुपयापर्यंत ह्याची म्हणजे मासे ह्या लिलाव होतो, म्हणजे असं भाव मिळतो.
हां, भाव मिळतो.
हां नक्कीच.
आणि तेवढाच हा हातभार आहे मच्छीमारांना, कारण जवळपास म्हणजे बांगडा बांगड्यापेक्षाही एक वेळ दर याला मिळू शकतो असा हा मासाळा आहे.
हां आणि सर पावसाळा आता पुढे पुढे की नाही ज्यावेळी मासे म्हणजे शपथ नाही होतील त्यावेळी की नाही हा मासा एक एक पन्नास रुपयाच्या भावाने होईल.
हां,
एवढी ह्या मा हां एवढी ह्या माशाला टेस्ट आहे.
पन्नास रुपये.
पण ह्याचा आकार थोडा मोठा असणार म्हणजे ठराविक वेळानंतर.
हां हां.
शिरोडा गावाचं आणखी एक भूषण म्हणजे ज्ञानपीठ विजेते साहित्यिक ययातिकार वि स खांडेकर. शिरोड्याला अगदी लागून असलेल्या आरवलीतल्या याच जुन्या घरात या महान लेखकाचं वास्तव्य होतं आणि त्यावेळी ट्युटोरियल इंग्लिश स्कूल या नावानं ओळखल्या जाणाऱ्या आत्ताच्या या विद्यालयात वि स खांडेकर मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते.
भाऊसाहेब खांडेकर एकोणीसशे वीस ते एकोणीसशे अडतीस अठरा वर्ष शिरोड्यामध्ये राहिले आणि या अठरा वर्षाचा जो त्यांचा प्रवास आहे, या अठरा वर्षातल्या त्यांच्या आठवणी या गावाबद्दलच्या असतील, एकूण त्यांच्या साहित्याबद्दलच्या असतील आणि चित्रपट निर्मिती क्षेत्रातल्या असतील आणि शाळेसंदर्भातल्या असतील, या सगळ्या आठवणी शिरोड्यामध्ये वि स खांडेकर स्मृती दालनामध्ये तशाच्या तशा अवतरलेल्या आहेत. शिरोड्यामधलं वि स खांडेकर स्मृती दालन हे शिरोड्याचं तर वैभव आहेच, पण महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रातला एक अमूल्य असा ठेवा झालेला आहे. या दालनाचा एक फेरफटका खास तुमच्यासाठी.
खांडेकरांच्या हस्ताक्षरातील पत्र, त्यांचं नोकरीसाठी शिरोड्यात येणं, त्यांच्या गाजलेल्या साहित्यकृती, पटकथा लेखनासंबंधीची माहिती आणि त्यांचे दुर्मिळ छायाचित्र अशा अनेक गोष्टींनी हे दालन माहितीपूर्ण करण्यात आलंय. यासाठी या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी पंचवीस लाखांचा निधी उभारलाय.
ज्यावेळी शाळेला शंभर वर्ष पूर्ण झाले आणि त्याचा कार्यक्रम करायचा असं ठरलं, त्यावेळी आम्ही सगळेजण त्या ह्याच्यात होतो. तर सगळ्यांची इच्छा होती की शंभर वर्षाचा सोहळा होईल आणि तो चार दिवसात पार पडेल आणि जाईल. परंतु गुरुवर्य इथं होतं, तर गुरुवर यांचा जो वारसा येणाऱ्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे की गुरुवर्य खांडेकर इथं अठरा वर्षे शिकवायला होते आणि जनमानसात त्यांचं अतिशय असं त्यांच्याबद्दल प्रेम त्याच्यातून दिसून येतं.
भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळून बसण्यासाठी मनुष्य जन्माला आलेला नाही. मानवाचे मन केवळ भूतकाळाच्या साखळदंडांनी करकचून बांधून ठेवता येत नाही. त्याला भविष्याच्या गरुडपंखांचं वरदानही लाभलं आहे. एखादं स्वप्न पाहणं, ते फुलविणे, ते सत्यसृष्टीत उतरावे म्हणून धडपडणे, त्या धडपडीतला आनंद लुटणे आणि दुर्दैवाने ते स्वप्न भंग पावलं तरी त्याच्या तुकड्यांवरून रक्ताळलेल्या पायांनी दुसऱ्या स्वप्नामागे धावणे हा मानवी मनाचा धर्म आहे. मनुष्याच्या जीवनाला अर्थ येतो तो यामुळेच. वि स खांडेकरांच्या हस्ताक्षरातलं, त्यांच्या साहित्यातलं हे भाषा सौंदर्य आहे आणि म्हणूनच शिरोड्याचं हे खांडेकर दालन पाहिलं की वाटतं की शिरोड्यातून निघूच नये.
शिरोड्याचं हे खटखटे ग्रंथालय एकशे सहा वर्ष जुनं आहे. आचार्य अत्रे वि स खांडेकर यांच्या साहित्य कृतींसह पंचेचाळीस हजार पुस्तकांची ग्रंथसंपदा या ग्रंथालयात आहे. विशेष म्हणजे या ग्रंथालयाला अनेक दिग्गज प्रतिभावंतांनी भेटी दिल्यात. ग्रंथालयाच्या समृद्धीबद्दल मान्यवरांचे हे अभिप्राय खूप बोलके आहेत.
मिठाच्या सत्याग्रहानंतर shiroda हे गाव आणखी एका आंदोलनासाठी इतिहासात प्रसिद्ध आहे, ते म्हणजे सर्वे नंबर एकोणचाळीसचं आंदोलन. हाच तो सर्वे नंबर एकोणचाळीस आहे शिरोड्याचा, जो वादग्रस्त राहिला, जो ताज ग्रुप ऑफ हॉटेल्स या कंपनीला ही जवळपास पंचवीस अठ्ठावीस एकर जागा एकोणीसशे शहाण्णवला तत्कालीन युती शासनाने देऊ केली आणि त्याविरोधात बावीस जुलै एकोणीसशे शहाण्णवला याच भागामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. सगळे शेतकरी, ग्रामस्थ, मच्छीमार एकवटले आणि कोणत्याही परिस्थितीत ही जागा आम्ही ताज ग्रुपला देणार नाही असं सांगत या लोकांनी सरकारविरोधात एल्गार केला. सरकारने लाठीचार्ज केला, अनेकांची डोकी फुटली आणि इतक्या होऊन सुद्धा अजूनही ही जागा या ग्रामस्थांना माहीत नाही की नक्की कोणाच्या नावावर आहे. इथे ताज ग्रुप ऑफ हॉटेल्स या कंपनीच्या नावावर पेन्सिलने सातबारावर नोंद होती, परंतु आता याच जागेमध्ये या सगळ्या स्थानिकांनी पर्यटन विकासासाठी पावलं उचललेली आहे.
सर्वे नंबर एकोणचाळीस आंदोलन हे सरकारच्या दडपशाही विरोधात सिंधुदुर्गातील सर्वात पहिलं मोठं आंदोलन मानलं जातं. आजही या जागेचे पूर्ण अधिकार या ग्रामस्थांकडे नाहीत. त्यामुळे हक्काची जमीन असून सुद्धा इथल्या भूमिपुत्रांना पर्यटन विकासासाठी अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. म्हणूनच सर्वे नंबर एकोणचाळीसची धग अजूनही जिवंत आहे.
आपल्या बरोबर आहेत ज्येष्ठ समाजसेवक आणि त्यावेळचे आंदोलकांचे नेते जयप्रकाश चमणकर, ज्यांनी या पोलिसांच्या लाठ्या खाल्ल्यात. चमणकर साहेब, काय होती सरकारची त्यावेळची मानसिकता की काही झालं तरी दडपूनच टाकायचं होतं आणि त्याला तुम्ही कसं तोंड दिलं?
या ठिकाणी एक गोष्ट निर्वाद सत्य आहे की या भागातील लोक शासनाच्या सगळ्या योजना पूर्ण सहकार्य करतात, परंतु सर्वे नंबर एकोणचाळीस ज्या ठिकाणी हा संबंध लोकवस्ती आहे, गावठाण क्षेत्र आहे, त्या ठिकाणची सुद्धा घरं आणि जमीन आम्हाला पाहिजे अशा प्रकारची अतिशय चुकीची आणि या भागातल्या लोकांची वस्ती यांना परागंदा करण्यासाठी ही अशा प्रकारची कल्पना त्यांनी मांडली. आणि या ठिकाणी त्याच्या पद्धतीने केवळ बळजबरीने सर्व प्रकारचे दुरुपयोगी अधिकार वापरून त्यांनी आमच्यावर सक्ती करण्याचा प्रयत्न केला. त्यातून या ठिकाणच्या सर्व लोकांनी एकजुटीने या अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि एकजुटीने हा लढा देत असताना त्यांच्यावर एस आर पी आणून त्या ठिकाणी ब लाठीमार केला. अक्षरशः आंदोलन चिरडण्याचे अतिशय निग्रही अशा प्रकारचे अतिशय सर्व प्रकारचे अधिकार वापरून या ठिकाणी प्रयत्न केले, परंतु लोकांनी एकजुटीने आपल्यावरचा हा अन्याय आम्ही सहन करू देणार नाही अशा भूमिकेतून राहिले. विशेषतः या लढ्यामध्ये एका बाजूने लाठीमार होत असताना ग्रामस्थाबरोबर महिलासुद्धा त्या ठिकाणी रक्ताची चिळकांडी उडत असताना सुद्धा ठामपणे या लढ्यामध्ये उभी राहिली.
आम्हाला मारलं तरी चालेल, पण जमीन एक इंच देणार नाही.
एक इंच देणार नाही. हां,
एवढं कारण वडिलांनी म्हणजे वडिलांनी सगळं हे मोठं केलं आहे. म्हणजे आमच्या मच्छीमार वगैरे सगळा धंदा आम या समुद्रावरच आहे. बागायती आहेत, झाडं आहेत.
बरोबर.
वडिलांनी त्यावेळी झाडं लावली की बोलले की म्हणता ही माझी मुलं आहेत.
म्हणजे जगण्याचं साधन निर्माण करून दिलं.
हां, हे सगळं म्हणजे एवढं असून आमचं हे लोक घ्यायला बघतात, बोलतात म्हणजे काय चला म्हणतात तुम्ही, म्हणजे लाठी मार करतात सबन हे करा, म्हणजे दादागिरीची गोष्ट बोलतात सगळं हे, म्हणजे असे हे करणार ते करणार, पण काय म्हणजे ते वगळत नाही
हां हां, म्हणजे तुम्हाला हां हां वगळत नाहीत अजून, म्हणून त्यांचा इरादा पक्का आहे.
ते. ना आमचं असं म्हणणं आहे की जर त्यांच्याने मला आम्हाला जर जमीन त्यांना घ्यायची असेल ना तर आम्हाला इकडे मारायचं आणि नंतर जमीन घ्यायची.
सर्वे नंबर एकोणचाळीस मध्ये आता स्थानिकांनी आपापले छोटे छोटे पर्यटन व्यवसाय सुरू केलेत. हे वेळागर बीच म्हणजे शिरोड्याला लाभलेलं वरदान आहे. केवळ देशीच नाही तर विदेशी पर्यटकही इथं मोठ्या प्रमाणात येतात. ग्रामपंचायतीनं या बीचवर पर्यटकांसाठी काही मूलभूत सुविधा देखील पुरवल्यात, पण अजूनही निधी अपुरा आहे. शिवाय इथले रस्तेही अरुंद आहेत.
पर्यटकांच्या गाड्या इथे आल्या पाहिजेत, एक गाडी आली तर दुसरी गाडी क्रॉस सुटली पाहिजे, अशी व्यवस्था करण्यासाठी ग्रामपंचायत काही सुचवणार आहे का, प्रस्ताव देणार आहे का रस्ता रुंदीकरणाचा?
असा रस्ता रुंदीकरण होणे ही आज खरोखरच गरज आहे, कारण इथे लाखो पर्यटक दिवसेंदिवस वाढत आहेत. परंतु ग्रामस्थांनी पाठपुरावा करूनही त्याची विशेष अशी दखल आजपर्यंत झालेली नाही. काही ग्रामस्थांच्या जमिनीच्या समस्या आहेत, त्या शासनाने सोडवाव्यात त्यांच्या परीने, असं मी त्यांना शासनाला सु सुचवू इच्छितो.
बरोबर आहे. खरं तर पर्यटन विकास आहे हा संबंध गावाचा असतो, लोकसहभागातून हा विकास होत असतो, कारण लोकांच्या सगळ्याच शासनाकडे शासनावर सोपून चालत नाही. पर्यटनाचे फायदे जर लोकांना हवे असतील तर त्यासाठी लोकांनी पण पुढाकार घ्यायला हवा, लोकांनी पण सहकार्य करायला हवं आणि पर्यटन विकासात सहकार्य करणाऱ्या लोकांना सरकारी योजनांमध्ये, सरकारी प्रकल्पांमध्ये सहभागी कसं करून घेता येईल याचा विचार लोकप्रतिनिधींनी करायला हवा. तसं जर झालं तर सबंध गाव एकत्र येऊन आपल्या विकासाचा मार्ग शोधू शकेल. इतकं निसर्गाचं वरदान लाभलेलं हे shiroda गाव आहे आणि म्हणूनच या शिरोड्या गावाचा जर इतकं सगळं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपला जाऊन सुद्धा जर विकास व्हायचा असेल तर या सगळ्या लोकांशी लोकांनी एकत्र येऊन एकत्र येऊन एकत्र विकासाचे मार्ग ठरवण्याची गरज आहे. धन्यवाद. पहा फक्त news eighteen Lokmat.